सेवा फाउंडेशन तसेच सह्याद्री व सिद्धिविनायक मल्टीस्पेशलिटी हॉस्पिटल यांच्यातर्फे मोफत महिलांसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सर्व बदलापूर शहरातील महिलांनी आपली उपस्थिती दर्शवली. सेवा फाउंडेशनचे सामाजिक संस्थेचे पदाधिकारी सुनील जाधव अध्यक्ष, केतन जाधव सचिव, विनोद सोनावणे उपाध्यक्ष, अभय सोनावणे खजिनदार, संतोष सोनावणे सहखजिनदार, गौतम सोनावणे सदस्य, आनंद सोनावणे सदस्य, सिद्धेश सोनावणे सदस्य, तेजस जाधव, सोबतच जितेंद्र जाधव, योगेश सोनावणे, सोहम सोनावणे, राजेंद्र जाधव, भावेश जाधव, प्रेम सोनावणे, नंदू जाधव, असित सोनावणे, मानस सोनावणे, करुण्या जाधव, आर्यन सोनावणे, रेखा जाधव, रूपा सोनावणे, रुपाली जाधव, भारती सोनावणे, माधुरी सोनावणे, तृप्ती सोनावणे, पौर्णिमा सोनावणे आणि दीक्षा भालेराव उपस्थित होते. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थित प्रहार जनशक्ती पक्ष बदलापूर शहराध्यक्ष अविनाश सोनावणे, जिजाऊ सामाजिक संस्था बदलापूर शहर अध्यक्ष दीपक भोईर, रिक्षा चालक मालक सेवा प्रतिष्ठानचे एरंजाड सोनवलीचे अध्यक्ष राजेश मेहर, सोनवली उपशहर प्रमुख नरेश मेहर, एरंजाड गावचे पोलीस पाटील जितेंद्र मेहर इत्यादी उपस्थित होते. तसेच आठ मार्च रोजी सकाळी एरंजाड गाव व मोहपाडा परिसरात कबीर सोनावणे स्मृतिदिनानिमित्त व जागतिक महिला दिनानिमित्त स्वच्छता देखील करण्यात आली. सोबतच दहा मार्च रोजी सेवा फाउंडेशन मार्फत आरोग्य शिबिर देखील राबवण्यात आली. यावेळी प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी सेवा फाउंडेशनचे पदाधिकारी व डॉक्टरांशी साधलेला खास संवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहत आहेत ठळक वार्ता. महिला दिनाचे औचित्य साधत आज आपण आलो आहोत सोनवली येथील शाळेमध्ये आणि या शाळेमध्ये जर आपण पाहिलं तर सेवा फाउंडेशन तर्फे आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. हे आरोग्य शिबिर जे आहे ते महिलांसाठी आहे. अ, खरं तर जर आपण पाहिलं तर आज सावित्रीबाई फुले यांची स्मृती दिवस देखील देखील आहे आणि याच दिनाचे औचित्य साधून महिला कुठेतरी सक्षमीकरण व्हाव्यात यासाठी सेवा फाउंडेशनकडून उचललेले हे पाऊल आहे. आपल्यासोबत काही मेंबर्स आहेत सेवा फाउंडेशनचे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात कशा प्रकारे त्यांचं कार्य चालतं आणि काय अधिक ते आजच्या दिवसाबद्दल आपल्याला माहिती देतील. अ, सर, स्वागत आहे. काय सांगाल, आज महिला आरोग्य शिबिर आपल्याकडून घडवण्यात आलंय, काय अधिक माहिती द्याल?
अ, महिला दिनानिमित्त आज आपण अ, सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून महिला आरोग्य शिबिराचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे, जेणेकरून महिला या आपल्या स्वतःच्या आरोग्याविषयी अ, खुलेआमपणाने बोलत नाही आहेत आणि त्यामुळे आम्ही विशेष करून महिलांचं आरोग्याची लक्ष घालावं त्यांनी आणि त्या आरोग्याची काळजी घ्यावी या निमित्ताने आपण आरोग्य शिबिर राबवलेलं आहे.
अ, किती वर्षांपासून सेवा फाउंडेशन हे कार्यरत आहे आणि आतापर्यंत किती महिलांनी या सेवेचा लाभ घेतला?
अ, आम्ही अ, हे आमचं दुसरं वर्ष आहे आणि अ, या या ठिकाणी अ, शंभर ते दीडशे महिलांनी या ठिकाणी या अ, आरोग्य शिबिराचा.
निश्चित. महिलांना काय संदेश द्याल, कशा प्रकारे महिलांनी पुढे आलं पाहिजे? कारण आजकाल जर आपण पाहिलं तर लाईफ इतकी फास्ट झाली की स्वतःकडे लक्ष द्यायला कुणालाच टाइम नसतो. तर अशा वेळी काय संदेश द्याल तुम्ही महिलांना की त्यांनी देखील पुढे आलं पाहिजे?
अ, महिलांनी विशेष करून आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे, कारण महिला जर महिलांचं आरोग्य जर अ, का नि- चांगलं नसेल तर काय होईल की घरातील सगळं अ, दुष्परिणाम होतात. म्हणजे अ, मुलाला डबा मिळत नाही, अ, नवऱ्याला डबा मिळत नाही किंवा घरातील सर्व वातावरण विस्कळीत होऊन जातं. त्यामुळे विशेष करून महिलांनी स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणे अत्यंत गरजेचं आहे.
निश्चितच बाबासाहेबांनी म्हटलं होतं की कुठल्याही समाजाची जर प्रगती पाहायची असेल तर त्या समाजाची स्त्री किती शिक्षित आहे त्यावरनं त्या समाजाची प्रगती पाहायला मिळते. आणि स्त्री शिकली किंवा स्त्री जर आरोग्याविषयी जर ती जनजागृती करू शकली तरच हा समाज जो आहे तो पुढे जाऊ शकतो. आणि कुठेतरी सेवा फाउंडेशन त्याच पावलावर पाऊल ठेवून स्त्री सक्षमीकरणासाठी आपल्याला एक महत्त्वाचं पाऊल उचलताना पाहायला मिळत आहे. याच विषयी बोलण्यासाठी डॉक्टर साधना असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. महिला ज्या आहेत त्या खुलून पुढे येत नाही मॅम आजकाल धावपळीच्या वातावरणामुळे, तर त्यांना तुम्ही काय सोशली मेसेज द्याल की महिला सक्षम होणं किती आवश्यक आहे समाजासाठी?
अ, कसं असतं, बरेच लेडीज जे असतात ते आपलं त्यांना जे त्रास होतं ते कोणालाही कधी सांगत नाही. ते स्वतःवर अ, घेऊन घेतात आणि आपल्या घरचेच उपाय उपाय करतात की बाबा हे गोळ्या खाऊन ते गोळ्या खाऊन बरं व्हायचं. पण आमच्यानुसार कसं, लेडीज जे आहे ते घरचे मेन स्तंभ आहे. ते चांगले राहिले की पूर्ण कुटुंब चांगलं राहतं. तर त्याच्यासाठी काय आहे ते त्यांना ज्या जेही त्रास होत आहे ते लगेच ते त्यांचं फॅमिली पण फॅमिलीला पण सांगायचा आणि नंतर एकदा डॉक्टरांना पण येऊन ते पूर्ण त्यांचं येऊन ते ट्रीटमेंट वगैरे केलेलं जास्त बेटर आहे.
नक्कीच. सध्या जी महिला आहे ती धावपळीचं आयुष्य जगते, परंतु त्या सगळ्या करण्यामध्ये ती स्वतःकडे तितकंसं लक्ष देऊ शकत नाही, कारण जबाबदाऱ्या असतात, कुटुंब असतं, फॅमिली असतं. तर त्या महिलांना काय सांगाल की तुम्ही देखील एक स्त्री आहात, तुम्ही देखील, तर काय एक नेमका मेसेज द्याल?
बघा कसं आहे, तर तुम्ही सगळ्यांचं काळजी करतायत पण स्वतःची काळजी नाही केली तर कसं काय आपलं होईल ते. तर स्वतःची काळजी करणं खूप गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही चांगले राहा, स्वस्थ राहा.
हे असं असं पण दुखतं, हा चमक चमक चमक
जे पण होतं आहे तुमच्यासोबत, जे पण घडतं आहे ते सगळं येऊन एकदा तुमच्या फॅमिलीसोबत डिस्कस करा आणि फॅमिलीला पण इन्व्हॉल्व करा जे आहे, आणि डॉक्टरांना पण जाऊन तुमचं जे पण हेल्थ इश्यू असेल ते त्यांना सांगत जावा.
गुडघ्यापासून असे चमक मारते, चमक असं चमक मारते, असं मागे जातो भिंगारायला गेल्यावर चमक मारते, असं मागं पुढे वर जातो, वर केला का चमक मारते.
तसं फॅमिली जे आहे ते तर आहेच, पण तुमचं हेल्थ पण एक इम्पॉर्टंट आहे.
जर त्यांना तुमच्याशी संपर्क करायचा असेल तर कशा प्रकारे करावं लागेल, आपलं हॉस्पिटल कुठे येते, काय सांगाल?
आपलं हॉस्पिटल शताब्दी हॉस्पिटल आहे मांजर्ली चौकात, तर त्याचा नंबर पण आहे, आपण ह्याच्यावर लिहिलं आहे.
पहिले हात दुखतो, पाय दुखतो, हात कमी होतात, आता हात पण दुखतो. असं इथून मागे.
आपला हा प्रिस्क्रिप्शन तिथे नंबर आहे आपला nine zero two double nine double nine double six nine.
हो, पाण्याची ती चक्कर येते मला कधी आली गोळी खाते मी पहिले चक्कर.
तर ह्या नंबरवर ते येऊन भेटू शकतात.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद मॅम. तर आज आपण आलो आहोत तो सोनवलीतील स्कूलमध्ये, जिथे जे आपण पाहिलं तर महिलांसाठी आरोग्य शिबिर या ठिकाणी भरवण्यात आले आणि सुमारे शंभर ते दीडशे महिलांनी आतापर्यंत या आरोग्य शिबिराचा लाभ घेतलाय. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, बदलापूर.